नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
आज आपण उपघटक 7.2 नित्य समानता याच्याविषयी माहिती करून घेणार आहोत. त्यातील सूत्र आपण जाणून घेणार आहोत, ज्याचा उपयोग आपल्याला सराव संच 7.2 यामधील उदाहरणे सोडवताना होणार आहे. चला तर आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे हे जाणून घ्या, यामध्ये नित्य समानता म्हणजे काय हे त्यांनी आधी त्याची व्याख्या आपल्याला सांगितलेली आहे. ज्या समानता संबंधात चलाच्या कोणत्याही किमती ठेवल्या असता डावी बाजू उजवी बाजू यांची समानता कायम म्हणजे नित्य राहते, अशा समान संबंधास नित्य समानता म्हणतात. समानता संबंध चलाच्या कोणत्याही किमतीचे समाधान करतात. बैजिक राशींच्या गुणाकाराला विस्तार म्हणतात. आता काही विस्तार सूत्रांचा आपण अभ्यास करणार आहोत. त्यातील तुम्हाला माहीत आहेत बरीचशी सूत्र जे आपण याआधी थोडीफार अभ्यासलेली आहेत. तर त्यामध्ये पहिलं सूत्र आहे कंसात ए अधिक बी कंसाचा वर्ग. त्याचा विस्तार कसा करतात, ए वर्ग अधिक 2ab अधिक बीचा वर्ग. म्हणजे ह्या एचा वर्ग आणि हे ए आणि बी हे दोन आहेत म्हणून 2 गुणिले AB आणि हे अधिकचं चिन्ह आहे म्हणून बीचा वर्ग. त्याचप्रमाणे ए वजा बी वर्ग म्हणजे कंसाचा वर्ग, तर एचा वर्ग वजा 2ab अधिक बीचा वर्ग. आता इथे ही चिन्ह जी आहेत ती तुम्ही नीट लक्षात ठेवायची आहेत. इथे विस्तार कशा पद्धतीने होतो हे तुम्हाला माहीत आहे. त्याचप्रमाणे इथे हे एचा वर्ग अधिक बीचा वर्ग म्हणजे ए अधिक बी कंसाचा वर्ग वजा 2ab. त्यानंतर ए वर्ग वजा बी वर्ग कंसामध्ये, मग ते एचा वर्ग ए अधिक बीचा वर्ग एका कंसात आणि ए वजा बीचा ए वजा बी दुसऱ्या कंसात.
त्यानंतर पाचवं आहे विस्तार सूत्र कंसात ए अधिक 1 छेद ए कंसाचा वर्ग. मग हा कसा करतात तर ए वर्ग अधिक 2 अधिक 1 छेद एचा वर्ग. त्याचप्रमाणे अधिकच्या ठिकाणी वजाचं चिन्ह घेऊन ते कंसाचा विस्तार कसा केला आहे ते इथे पुढे सांगितलं आहे. त्यानंतर एका कंसात एक्स अधिक ए, दुसऱ्या कंसात एक्स अधिक बी यांचा विस्तार याप्रमाणे करतात. म्हणजे एका कंसातील दोनही जे चल आहेत त्यांनी काय करायचं, ह्या दुसऱ्या कंसाला कंसातील दोन्ही चलांना गुणायचं. म्हणून एक्सने या एक्स अधिक बीला एकदा गुणायचं, एने ह्या एक्स अधिक बीला गुणायचं. त्याप्रमाणे इथे आपल्याला ते विस्तार सूत्र मिळतं. आता इथे हे दोन दोनचं आपण आधी आत्तापर्यंत बघितलं विस्तार सूत्र कसं आहे. आता हे तीन जेव्हा चल असतात ए अधिक बी अधिक सी म्हणजे ABC यांचा विस्तार कसा करायचा तर तो इथे आपल्याला त्यांनी दाखवलेला आहे. त्यानंतर घन कशा पद्धतीने करायचा दोन चलांचा तो इथे दाखवलेला आहे. वजाबाकी त्याच पद्धतीने आहे. एचा घन अधिक बीचा घन ह्याप्रमाणे याचं विस्तार सूत्र कसं येते ते बघायचं आहे, इथे दिलं आहे. त्यानंतर एचा घन वजा बीचा घन कसा केला इथे ते इथे त्यांनी दाखवलेलं आहे. त्यानंतर एक्स अधिक ए आणि एक्स वजा बी. आता इथे वरती आपण ह्या सूत्रामध्ये एक्स दोन्ही अधिक चिन्ह होती, त्यांचं विस्तार सूत्र कसं केलं ते विस्ताराचं सूत्र इथे आपण बघितलं. पण एक चिन्ह जर वजा असेल तर त्यांचा विस्तार कसा करायचा ते इथे त्यांनी आपल्याला दाखवलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे हे खाली की आता आधीच्या कंसामध्ये पहिल्या कंसात अधिक होतं, दुसऱ्या कंसात वजा होतं. इथे ह्या पुढच्या सूत्र याच्यामध्ये त्यांनी दाखवले एक पहिल्या कंसात वजा आहे, दुसऱ्या कंसात अधिक आहे. त्यानुसार हे विस्तार सूत्र कसं आले ते त्यांनी दाखवलेलं आहे. आणि आता हे 15वं जे सूत्र आहे त्यामध्ये एचा चौथा घात वजा बीचा चौथा घात असं दाखवलेलं आहे, त्याचं इथं विस्तार सूत्र त्यांनी दाखवलेलं आहे. तर आजच्या या व्हिडिओत आपण ही सगळे विस्तार सूत्र बघितलेली आहेत. आता आपण पुढे सराव संचामधील उदाहरणं कशी याच्या आधारावरती सोडवायची ती बघूयात.